Teju जाणार तुळजाच्या विरुद्ध, होणार आयुष्याची होळी. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. तेजूच्या लग्नात खूपच ड्रामा बघायला मिळतोय आणि फायनली आता शत्रू आणि डॅडींचा डाव यशस्वी होणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की सगळ्यांना कळालेलं आहे की समीर लग्नातून पळून गेला आहे आणि त्यानंतर आता शत्रूसोबत तेजूचं लग्न होणार आहे. पण त्यासाठी घरातले कोणीच तयार नाही आहेत. पण Teju मात्र या लग्नासाठी होकार देऊन बसली आहे. त्यानंतर तुळजा तिला समजावते, तिला म्हणते की मला माहित आहे माझा भाऊ किती निर्दयी माणूस आहे, त्याच्यासोबत तू कधीच खुश राहू शकणार नाही. तेजूला ती हे सगळं सांगते, पण Teju म्हणते की मी लग्नाला होकार दिलाय, मला हे आता करावंच लागेल म्हणून. त्यावर तुळजा तिला म्हणते की तू कधीच खुश राहू शकणार नाहीस, हे पाऊल नको उचलूस. तेव्हा Teju म्हणते की माझ्या हे पाऊल उचलण्याने जर सगळे खुश होणार असतील तर मला हे करावंच लागेल. तेव्हा तुळजा म्हणते की बाकी सगळ्यांसाठी तू स्वतःच्या आयुष्याची होळी का करून घेतेस? तेव्हा Teju म्हणते की जर माझ्या अशा वागण्याने सगळ्यांचे आयुष्य उजळणार असतील तर मला माझ्या आयुष्याची होळी करावीच लागेल आणि आता मला हे लग्न करावंच लागेल. जे माझ्या पदरात भविष्याने दिलंय ते मला स्वीकारावंच लागेल. तर सध्या तरी तुळजाचं सुद्धा न ऐकता तेजूने शत्रूशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि दोघेही खूप इमोशनल झाल्यात. इकडे बघायला मिळतंय सगळ्या बहिणी सुद्धा टेन्शन मध्ये आहेत. त्यांचं म्हणणं आहे की त्या माणसाने केलेल्या चुकीमुळे आपल्या अक्काला का भोगावं लागतंय, तेजूताईवर अशी का वेळ आली. तर दुसरीकडे मंडपात शत्रू येऊन बसलेला आहे आणि लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. विधिवत आता दोघांचं लग्न पूर्ण होत आहे आणि तेजूला मंडपात सूर्या घेऊन आलेला आहे. तर फायनली शत्रू आणि Teju लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यानंतर डॅडी आणि शत्रूंचा काय डाव असणार हे बघणं आता फार इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.